नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी. तर उद्या भीमसेन कापूरसोबत आपल्याला जाळायची ही एक वस्तू. मुलाच्या प्रगतीसाठी आईने हा उपाय करायचा आहे. किती विघ्न असेल, अडचणी असेल, करणी बाधा, पितृदोष, इडापिडा असेल, त्या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी हा उपाय करा. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्नान वगैरे करून गणपती बाप्पांची विधिवत पूजा वगैरे करायची आहे. मोदक किंवा मोतीचूरचा लाडू त्यांना अर्पण करायचा आहे. त्यानंतर मंदिर असेल तिथं मंदिरामध्ये दुर्वा, लाल फूल आणि प्रसाद घेऊन जायचा आहे. विधिवत पूजा करून अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. हा उपाय संध्याकाळी तिन्ही सांजेची वेळ आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, कापूर जाळायचं स्टँड घ्या किंवा मातीची पंती घ्या. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकून त्यावर भीमसेन कापूरच्या तीन वड्या ठेवा. भीमसेन कापूर नसेल तर इतर कोणताही कापूर घ्या. त्यानंतर त्यावर आपल्याला तीन लवंगा घ्यायच्या आहे आणि तीन मिरी घ्यायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायचं आहे आणि ही पिवळी मोहरी आपल्याला त्या वस्तूंवर टाकायची आहे आणि ही वस्तू देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. जोपर्यंत जळेल तोपर्यंत जळून द्यायचं आहे.